नमस्कार फॅमिली, कसे आहात? मजेत ना? चला तर मग सारिकासोबत दिवसाची गोष्टमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. चला तर मग आजच्या दिवसाची सुरुवात अशी की मला एक छोटीशी मोदकांची ऑर्डर होती. मोदक रेडी केले सकाळी सकाळी उठून आणि आज माझ्या मुलीलाही मोदक खायचे होते, तर तिने आवर्जून सांगितले होते की मम्मी मला एक दोन मोदक तरी ठेव. मोदक रेडी केले, स्टीम केले आणि ॲक्च्युली आज भरपूरच घाई होती, त्यामुळे पटापट मोदक साईडला करून स्टीम मोदक एक मी मुलीला दिला आणि तिला आवडला.
कसं आहे?
तसं तर तिला नेहमीच आवडतो मोदक, नेहमी तिच्यासाठी वाचून ठेवते मी, एक दोन तरी ठेवते तिला आणि मुलाला. मोदकची पॅकिंग सुरुवात झाली. स्टीम मोदक आपले जे गणपतीमध्ये लागतात आणि मग त्याच्यावर तुपाची धार सोडून मोदक पॅकिंग करून मी देऊन आली. आणि त्याच्यानंतर आमची प्रवासाला सुरुवात झाली, कारण की आज मला आमंत्रण होते माझ्या मैत्रिणीकडे आणि तिने आम्हाला बोलावलं कर्जतला. गेलो, पोचलो एकदाच आणि आज आमचा खायचा बेत होता. ओळखा पाहू काय आहे. ही मारवाडी डिश आहे, दाल बाती आणि बुंदी रायत्याची भाजी त्यांच्याकडे करतात, पण खूप छान होती आणि मलाही आवडली. त्याच्यानंतर तिचं स्वीटचं दुकान आहे, तर तिने आमच्यासाठी मिठाई मागवलेली. मिठाई खाऊन आम्ही आमच्या तयारीला लागलो, कारण असं होतं की तिने आम्हाला बोलावलं होतं व्हिडिओ बनवण्यासाठी. हो, कारण की तीसुद्धा इंस्टाग्रामवर व्हिडिओ करते, तर ती खूप दिवसांपासून मला बोलत होती की ताई तुला माझ्या घरी यायचं आहे आणि माझ्यासोबत मारवाडी व्हिडिओ बनवायचा आहे. मी हो म्हटलं, पण बघा ना माझी मुलगीही किती एक्सायटेड आहे. या सर्व गोष्टीमध्ये मुली खूप एक्सायटेड असतात हां, खरंच. माझी मुलगी बघा आमच्या आधी ती तयारीला लागली, आम्हाला माहिती नव्हतं. पाठीमागे ती मोबाईलला मिरर बनवून त्याच्यामध्ये ती तिचं मेकअप करण्याचा प्रयत्न करत होती बघून. आणि त्यानंतर झालं असं की मध्येच ती आमच्याकडे आली आणि मला विचारू लागली की मम्मी तुमच्यासाठी तर आहे ड्रेस, पण माझ्यासाठी? मग मी सांगितलं की अगं तुला मी ह्याच ड्रेसवर रेडी करते. तसा तिचा मूड ऑफ झाला. कसं बसं मी तिला रेडी केलं होतं, पण ती रडत बसली की तुम्ही साडी घालणार, तुम्ही मारवाडी बनणार आणि तो लूक करणार आणि मम्मी माझ्यासाठी काहीच नाही. म्हणून ती खूप रडली, खूप रडली, खूप मला बोलली. आणि त्याच्यानंतर मग माझ्या मैत्रिणीने समजूत काढल्यावर ती रेडी झाली. बघा कशी हसायला लागली आणि मेकअप बॉक्स बघून तर खूपच खुश झाली.
म्हणजे तिला जर तिचा मूड चांगला करायचा असेल, ती रडत असेल, रुसली असेल, तर तिला या सगळ्या गोष्टी दिल्या की ती लगेच चांगली होते. तर बघा ना, आता कशी हसायला लागली, व्हिडिओमध्ये बोलायला लागली आणि तिने मग स्वतःचे फोटोज क्लिक केले. त्यानंतर मग मी माझ्या मैत्रिणीचा मेकअप करायला घेतला, कारण की आम्हालाही रेडी व्हायचं होतं आणि ती रडत होती, त्यामुळे मी आधी तिचं करून तिला साईडला केले होते. आणि त्यानंतर मग मैत्रिणीचा मेकअप केल्यावर मग मी स्वतःही तयार झाली. बघू शकता तुम्ही माझा लूक आणि मैत्रिणींनो, प्लीज मला कळवा कमेंटमध्ये माझा लूक कसा झाला आहे. त्यानंतर मग जे तिने गाणं निवडलेलं त्याच्यावर आम्ही डान्स केला, रील बनवली, जी माझ्या इंस्टाग्राम पेजवर आहे, तुम्ही बघू शकता. Sarika magar kamble माझं इंस्टाग्राम ID आहे. आणि त्याच्यानंतर मग मी एक सोलो, म्हणजे मी एकटीने एक रील बनवली. ती फोर्स करत होती की तू एक बनव. आणि त्याच्यानंतर आणखी एक मारवाडी गाण्या स्टाईलवर आम्ही रील बनवली, जी खूप छान झाली. आणि ही रीलसुद्धा तुम्ही माझ्या इंस्टाग्राम पेजवर बघू शकता. आणि त्याच्यानंतर मग आम्ही रील वगैरे बनवून मग थकलो. मग मी दुसऱ्या दिवशी आली आणि खरंच खूप छान वाटलं, खूप मस्त वाटलं आणि खरंच ती जवळची मैत्रीण नाही पण खूप छान वाटलं आणि आमच्या खूप चांगला पाहुणचार केला. चला तर मग मैत्रिणींनो, लवकरच भेटू नेक्स्ट स्टोरीमध्ये. बाय.